गेल्या अनेक वर्षांपासून प्रभाग क्रमांक दहा अंतर्गत येणाऱ्या विश्वासनगर पवार संकुल भागातील रस्त्यांची दयनीय अवस्था झाली होती. याबाबत मनपा प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील निधी उपलब्ध न झाल्यानं माजी नगरसेविका माधुरी बोलकर आणि सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर तसेच स्थानिक नागरिक यांनी नाशिक पश्चिमच्या दमदार आमदार सीमा महेश हिरे यांच्याकडे रस्त्यांच्या कामासाठी निधीची मागणी करण्यात आली होती. या मागणीला यश आले असून आमदार निधीतून सुमारे दोन कोटी रुपये या भागातील रस्त्यांच्या विकास कामासाठी मंजूर करण्यात आले असून या मंजूर कामांचा भूमिपूजन सोहळा गणेशोत्सवाच्या मुहूर्तावर पवार संकुल येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी पवार संकुल येथील स्वामी समर्थ केंद्रात आमदार सीमा हिरे यांनी दर्शन घेत स्थानिक नागरिक यांच्या हस्ते विधिवत पूजा करून नारळ वाढवून आमदार सीमा हिरे आणि माजी नगरसेविका माधुरी बोलकर यांच्या हस्ते कुदळ मारून या कामाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी आयोजित कार्यक्रमात आमदार सीमा हिरे यांचा उपस्थित महिलांच्या हस्ते शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याचबरोबर माजी नगरसेविका माधुरी बोलकर, कल्पना पाटोळे यांचा देखील महिलांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच भाजपचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, राजेश दराडे, रामहरी संभेराव आदींचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. दरम्यान गेल्या पंधरा वर्षात या भागातील रस्त्यांचं काम झालं नसल्यानं रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून मनपा प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केलं आहे. नागरिकांची नाराजी दूर करण्यासाठी या रस्त्यांची कामं आवश्यक होती, ती पूर्णत्वास जात असल्यानं सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर यांनी आपल्या प्रास्ताविकातून आनंद व्यक्त केला.
रस्ते तीन ते चार वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होते, पण नंतर प्रशासक लागलं. चार वर्षे महापालिकेतला कुठलाही निधी आला नाही. मागच्या सात आठ महिन्यापूर्वी जेव्हा आपल्या आमदारकीचं निवडणुकीचं पडघम वाजले तर महेश भाऊंचा मला ॲक्च्युली तीन चार वर्ष त्यांनाही सांगतो, पण त्यांनाही निधीची खूप मर्यादा होती. विधानसभा निवडणुकीच्या अगोदर देवेंद्रजी यांच्या पी एचा भाऊंना फोन आला, नऊ कोटी निधी त्यांनी पश्चिम मतदारसंघासाठी मंजूर केला. तर भाऊंना मी सांगितलं तर नऊ कोटी म्हणजे आपले बारा प्रभाग होते. बारा प्रभागात सातपूरमध्ये पाच प्रभाग, सिडकोत सात प्रभाग, तेरा प्रभाग ना हा तर हा बा तर भाऊंनी आपल्या प्रभागाला साडेचार कोटी म्हणजे नऊ कोटी पन्नास टक्के निधी फक्त आपल्या दहा नंबर प्रभागाला दिला. त्याच्यात दोन कोटीचे आपले विश्वासनगरचे रस्ते, एक कोटी राधाकृष्ण नगर आणि सभा मंडप चालू एक कोटीचे, असं टोटल साडेचार कोटी निधी पन्नास टक्के निधी आपल्या दहा नंबर प्रभागात दिलेला आहे. याच्यापूर्वी त्यांच्या माध्यमातून सातपूरमध्ये सर्वात जास्त निधी दोन हजार चौदा ताई प्रथम निवडून आल्यानंतर राम मंदिराचं सभा मंडप सुरुवात केली, आजपर्यंत आपलं काम थांबलेलं नाहीये. परत जण म्हणतात बा सीमाताईंची माधुरी बोलकर लाडकी आहे, पण लाडकीचा एक फायदा घेतला, निधी खूप वळून घेतला आम्ही त्यांच्याकडनं. वैयक्तिक कुठलंही काम सांगितलं त्यांना एकच सांगितलं, बा भाऊ प्रभागात पंधरा वर्षापूर्वीपासून महापालिकेचे म्हणवा तसे कामं झालेले नाही आहेत, आणि रस्ते भाऊंना दाखवले मी, भाऊंनी तात्काळ मंजुरी दिली. आज गणपती उत्सवात योगायोग आपलं भूमिपूजन होत आहे, त्याबद्दल मी ताईंचं खूप खूप मनापासून आभारी आहे. तसेच भाऊंना विनंती राहील माझी की पुढच्या दृष्टीने तर अजूनही राधाकृष्णनगरमध्ये आपल्याला खूप निधी लागणार आहे, पण जसा जसा थोडा थोडा निधी द्या आणि पूर्ण दहा नंबरचा रोडाचा इकडचा भाग म्हणजे पिंपळगाव बहुला शिवारात खूप कामं कमी झालेले आहेत, तो आपल्याला नागरिकांची नाराजी खूप आहे, तो बॅकलॉग भरून काढायचा तुमच्या माध्यमातून. महापालिका निवडणूक होतील, निधी येतील, त्याला अजून वर्ष लागणार आहे. एक वर्षात अजून तुम्ही चार पाच कोटी निधी दिला तर राधाकृष्णनगर पूर्ण आपलं सिमेंट कॉन्क्रीटचं होणार आहे. या दोन कोटी निधीत आपले दोन किलोमीटरचे रस्ते होणार आहे. गणपती मंदिरापासून स्टार्ट होईल तर पवार नानांच्या घरापर्यंत आपला हा रस्ता. नानांची खूप फॉलोअप असायचा, इथं आले का नाना पहिले म्हणायचे रस्ता कधी होणार. योगा नाना त्या वेगळ्या पक्षात होते, आता भाजपमध्ये आलेले आहेत, त्यांचंही स्वागत करतो. आणि भाऊ एक खूप महत्वाचा विषय असा आहे, आपल्या दहा नंबर प्रभागात पाच उद्यान आहेत, पाचही उद्यान हे सातपूर विभागात आहेत. म्हणजे दहा नंबरचा अर्धा प्रभाग आपला सातपूरमध्ये जातो अंबिकापासून. तर ह्या रीते पिंपळगाव ते थोडक्यात कार्बन नाक्यापर्यंत म्हणजे नऊ दहा नंबर प्रभागात एकही चांगलं उद्यानच नाहीये. तर मला अशी विनंती आहे, तर एक चार ते पाच एकरची जागा मी तुम्हाला लवकरात लवकर तुम्ही मध्यस्थी केली ती हँडओव्हर होईल आणि एक मोठं उद्यान पिंपळगाव बहुला शिवार म्हणजे विश्वासनगर ते सातमोली चौकापर्यंत उद्यान झालं तर आयुष्यभर इथले नागरिक तुम्हाला विसरणार नाही. आणि आपण जो रस्ता करतोय एका टोकाला हिरेंचं घर आहे, शेवटच्या टोकाला हिरेंचं घर आहे, दोघंही निमगावचे आहेत. <laughs> तर हे सर्व नागरिक तुमच्या शतशः आभारी आहेत. एवढं बोलतो, थांबतो. जय श्रीराम.
नाशिक पश्चिमला एक चांगले आमदार लाभले असून नागरिकांच्या मागणीची दखल तत्परतेने घेत असल्यानं अनेक कामं मार्गी लागत असल्याचं माजी नगरसेविका माधुरी बोलकर यांनी सांगितलं.
रस्त्यांचं भूमिपूजन झालेलं आहे. आज ताई सांगायला खूप आनंद होतोय. आमचे सगळ्या महिला वर्ग आणि पुरुष वर्ग इथं उपस्थित राहिले, त्यांच्या मनापासून आभार मानते. आणि ताई आज वीस वर्षापासून इथं रस्ते नाही होते. वीस वर्षापासून म्हणजे आम्ही दोन हजार चारपासून इथं घरं भरा म्हणजे बोलकर साहेबांनी इथं घरांचे कामं चालू केलेले होते. चारपासून तर वीसपर्यंत इथं रस्त्यांचे कामच झालेले होते. वीस वर्षापासून कंटिन्यू महिलांचे म्हणजे ह्या एरियात यायला मला भीती वाटायची ताई की या र- इथं गेली का मला सगळ्यांना का बोलकर ताई रस्ते कधी होत आहे, कंटिन्यू सगळ्यांची मागणी होती. आज खरंच तुमची मागणी पूर्ण झालेली, कारण की तुम्ही आमच्या आम्हाला सपोर्ट केला. ज्यावेळेस मी तर प्रचाराला यायची ताई तेव्हा आमच्या महिला भगिनी सांगायच्या की ताई तुमची गरजच नाही इथं प्रचार, कारण की आपल्या ताईच येतील. खरंच तुम्ही आमच्या ताईंना भरपूरच मतदान केलं, आमच्या ताई विजयी झाल्या, त्याबद्दल तुमच्या खरंच मनापासून आभार. खरंच ताईंचं ताईंचं म्हणजे ताईंचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण की ताईंनी एवढा एरिया म्हणजे कुठंच कोणता एरिया सोडलेला नाही. सभा मंडप असो, प्युअर ब्लॉक असेल आणि स्वामी समर्थ केंद्र असो, हनुमान मंदिर असो, जेही कामं असतील त्यांच्या माध्यमातून खरंच पूर्ण झालेले आहेत. आज जाधव संकुलला खूप असा छान असा डोम झालेला आहे. परत रेणुका माता मंदिर असेल तिथेही डोमचं काम चालू आहे. म्हणजे ताईंच्या माध्यमातून शिरको असो सातपूर असो, ताईंनी कोणताच असा एरिया सोडलेला नाही की इथं आज ह्या गल्लीमध्ये कामं राहिलेले आहेत. ताईंनी खरंच खूप चांगले कामं अकरा वर्षात जे ताईंनी जे कामं केले ते जोगण्यासारखे आहेत. खरं ताईंसारखे आमदार आपल्याला मिळाले. खरंच मी तर भाग्य मानते की मला असा एक गुरु मिळालेला आहे की खरंच मी त्यांच्या मार्गावर चालते. खरंच ताईंची एक एक गोष्ट अशा घेण्यासारख्या राहतात माझ्यासाठी. खरंच ताई तुम्हाला तुम्ही आज आम्हाला भेटले, खरंच मी मनापासून स्वामीचरणी तर प्रार्थना करते की आमच्या ताई एक मंत्री हो, तर आम्हाला तुम्ही मंत्री झाल्याने खूप आनंद होणार आहे. खरंच स्वामीचरणी गणपती बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करते की ती आमच्या ताई एक दिवस मंत्री हो. धन्यवाद.
सदरच्या रस्त्यांच्या कामासाठी बोलकर यांनी अनेकदा पाठपुरावा केला असून तसेच पाहणी देखील केल्यानं सुमारे दोन कोटी रुपयांचा निधी या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणासाठी उपलब्ध करून दिला असल्याचं आमदार सीमा हिरे यांनी सांगितलं.
आपल्यामध्ये उपस्थित असलेले विश्वासनगर या परिसरात रस्त्यांच्या कॉन्क्रीट करण्याच्या भूमिपूजन होत आहे आणि सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानेल की इलेक्शन नंतर आपण पहिल्यांदाच सर्वजण भेटत आहोत. आजचा मुहूर्त अत्यंत चांगला आहे, कारण आपण दोन दिवसापूर्वीच आपल्या लाडक्या बाप्पाची स्थापना केली आणि या गणेशोत्सवाच्या चांगल्याशा मुहूर्तावर आज इथे कामाचं भूमिपूजन होत आहे. खरं तर आपल्या नगरसेविका माधुरीताई बोलकर, त्याचबरोबर गणेश भाऊ बोलकर यांनी या रस्त्यांच्या कामासाठी खूप मोठा प्रचंड असा पाठपुरावा केलेला होता. ज्या वेळेला मी भेटली की त्यांचं सुरू असायचं की ताई ते रस्ते आपल्याला करायचे, त्या बऱ्याच वेळा त्यांनी मला गाडी तिथे घेऊन पण आल्या आणि या रस्त्यांची पाहणी सुद्धा करून घेतली. त्यामुळे बोलकर जे बोलतात ते करतात असं म्हणायला काय हरकत नाही. आज मोठ्या संख्येने तुम्ही सर्वजण इथे जमलेले आहात आणि मला एकदम असं जाणवलं की आपले चारही उमेदवार निवडून आल्यानंतर ज्या पद्धतीने एखादी विजयी सभा होते त्या पद्धतीने आज तुम्ही सगळे जमलेले आहात, हे बघून मला खूप आनंद झाला. खरं तर सणाचे दिवस आहे आणि सकाळची वेळ आहे, मला कल्पनाही नव्हती की आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहाल, परंतु सर्वजण उपस्थित झालात सकाळच्या वेळेला, त्याबद्दल सगळ्यांचं मी सर्वप्रथम आभार मानते आणि गणेशोत्सवाच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. आपल्या बाप्पाला सांगेन की आपल्या सगळ्यांना सुख समृद्धी ऐश्वर आणि ऐश्वर दे अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी सगळ्यांच्या वतीने बाप्पाच्या चरणी मागते. आपल्याला मग गणेश भाऊंनी सुद्धा उल्लेख केला, त्याचबरोबर भगवान काकड यांनी सुद्धा सांगितलं की आपल्या प्रभाग दहा मध्ये आतापर्यंत अनेक कामं झाले आणि फक्त प्रभाग दहाच नाही परंतु पूर्ण सातपूर मंडल असेल, आपला सिडको परिसर असेल किंवा पूर्ण मतदारसंघात जिथे जिथे नागरिकांची मागणी आली त्या त्या पद्धतीने आपण काम करण्याचा पूर्णपणे प्रयत्न या परिसरात केलेला आहे. खरं तर दोन दिवसापूर्वीच आम्हाला मंत्रालयातनं सांगण्यात आलं की पुढच्या टप्प्याचा निधी हा मिळणार आहे आणि मग त्याकरता कामं सुचवायची होती, म्हणून मी सहज पूर्ण सगळा आठ नंबरचा प्रभाग, नऊ नंबरचा प्रभाग, त्याचबरोबर दहा नंबरचा प्रभाग आणि अकरा अशा सातपूरमध्ये जवळपास चार प्रभाग येतात. चारही प्रभागांचे मी कामं समोर घेऊन बसले आणि आपल्याला कुठे निधी द्यायचा याचा आम्ही विचार करत होतो. पण पाहिलं तर दहा नंबरमध्ये इतके कामं झाले की आता परत निधी काय द्यायचा असा विचार करत होते, कारण इतर प्रभागांमध्ये मोठ्या प्रमाणात कामांची किंवा तिथल्या लोकांची मागणी असते आणि त्यामुळे कामं कुठे करायचे हा मोठा आपल्या पुढे प्रश्न होता. दहा प्रभागात पाहिलं तर खूप प्रचंड प्रमाणात कामं असे इथे झालेले आहेत. मग सभामंडप असेल, रस्त्यांचं कॉन्क्रीटकरण असेल किंवा इतरही कामं ही मोठ्या प्रमाणात झालेली आहेत. आणि खरं तर यामागे आपल्या सगळ्यांना सांगेन की खूप मोठं श्रेय या सगळ्या आमच्या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, त्याचबरोबर आपल्या माधुरीताई या सगळ्यांना जातं, कारण त्यांची सतत मागणी असते की या परिसरात रस्ते नाही आहे, तिथे सभामंडप नाही, इथले उद्यान आपल्याला करायचं आहे किंवा इथल्या मंदिराचं सभामंडप आपल्याला नवीन करायचं आहे, अशा मागण्या या सतत त्यांच्याकडून येत असतात आणि त्यामुळे आपण त्या पद्धतीने कामं ही करत असतो.
या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका माधुरी बोलकर, मंडल अध्यक्ष नारायण जाधव, रामहरी संभेराव, राजेश दराडे, कल्पना पाटोळे, भगवान काकड, गणेश बोलकर, गौरव बोडके, इंद्रभान सांगळे, हेमंत नागरे, शरद शिंदे, शुभम चिखले, संदीप पवार, प्रेम पाटील, शिवाजी भंदुरे, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, संजय राऊत, प्रवीण पाटील, मनोज तांबे, दिनकर कांडेकर, सागर निगळ, निलेश जोशी यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.